नमस्कार मित्रांनो, मी Akshay Dhage पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आदरणीय प्रवीण माळवे सर, प्राध्यापक उल्हासनगरचे, त्यांच्या भेटीसाठी आलो मी. सर, जय भीम, जय संविधान सर. तर दोन शब्द मित्रांनो मी बोलत आहे की आज या उल्हासनगरमध्ये भरपूर समस्या आहे मित्रांनो. खड्डे तर भरपूर आहेत, पण ते खड्डे काही लोकांनी समाजकार्य केलं, भरपूर लोकांच्या याच्यामध्ये काय काय खड्डे बुजलेले पण आहेत. पण मेन मुद्दा शिक्षणाचा. बाबासाहेब बोलले तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षणाचं खूप महत्त्व आहे. जो शिक्षण शिकत नाही त्याला बी लोक येड्यात करतात, पण जो शिकलेला आहे तो हुशार होतो, प्रगती करतो आणि खूप काही त्याचा फायदा असतो जीवनामध्ये. तर बोलण्याचा हेतू हाच आहे की निस्वार्थ प्रेम आणि सामाजिक क्षेत्रामध्ये राजकीय असो, समाज असो, दवाखान्याचं काम असो, रोजगार असो, तर आमची इथं उल्हासनगरात एक शाळा होती, शाळा क्रमांक अण्णाभाऊ साठे लोकशाहीर. 8 वर्षापासून ती बंद होती मित्रांनो. तर सरांनी आणि त्यांचे सहकारी मित्र आणि सगळं आजूबाजू परिसराची खूप सगळ्यांची इच्छा होती गोरगरिबांसाठी ती शाळा पहिले सुरू होती, पण काही कारणास्तव ती बंद पडली. पण आज त्या शाळेमध्ये मित्रांनो नवीन इमारत झाली आहे आणि खूप काय पुनर्निर्माण झालेलं आहे. तर सर, मी तुमचे आभार मानतो सर की तुमच्या प्रयत्नांना आणि यश मिळालं आहे आणि ती शाळा सुरू झाली गोरगरिबांसाठी आणि खूप काही त्याच्यामध्ये आता चालू आहे शिक्षण. आणि सर, मी तुमची मुलाखत भेट घेण्यासाठी आलो. धन्यवाद, तुम्ही मला टाइम दिला. आणि यूट्यूबवर हा व्हिडिओ जाणारच आहे, लोक तर बघतीलच सर. तुम्ही उल्हासनगरविषयी आणि मी Akshay Dhage, माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याविषयी तुमचं दोन शब्द तुम्ही काय बोलणार सर? तुमचं काय मनात काय विचार आहे, काय बाबा शिक्षणाबद्दल दोन शब्द बोला आणि माझ्याविषयी बोला सर, काय बोलणार तुमच्या मनात काय ते बोला, मन मोकळं.
मी तर Akshay Dhage हा खरंच एक होतकरू मुलगा आहे आणि खरोखर निस्वार्थपणात आपल्या शहरातील जे पण कोणी सामाजिक कार्यकर्ते असतील खरोखर त्यांच्याकडे जातो बिचारा, त्यांच्याबद्दल त्यांचं मनोगत जाणून घेतो आणि लोकांना काहीतरी जागृत करण्याचं काम करतो निस्वार्थपणात. खरंच त्याच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांनी बघितलं पाहिजे, त्याचं कंटेंट काय सांगायचं ते समजून घेतलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण सुद्धा सामाजिक कार्यामध्ये आपला पण काहीतरी प्रयत्न आहे ते त्यांनी पूर्ण केला पाहिजे. आणि शिक्षणाबद्दल म्हणायचं म्हटलं तर मी एकच म्हणेन, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक मोलाचा संदेश दिला आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जगायचं तर स्वाभिमानाने जगा, लाचारीत जगून काहीच उपयोग नाही. जय भीम, जय संविधान.
जय भीम.